अनिल अंबानीचं अठ्ठेचाळीस हजार कोटीचं कर्ज माफ केलं मेगा इंजिनिअरिंग सुप्रीम कोर्टाने केला चौदा हजार कोटी, कोटी रुपये टेंडर त्याला दिलं तुम्ही आणि चौदा हजार कोटीचं टेंडर देऊन त्याच्यामध्ये किती मलिंदा खात होतं ते सुप्रीम कोर्टाने मान्य केलं आणि म्हणून तुम्हाला ते तुमचं टेंडर ते क्रॅश करायला लावलं हजारो कोटी रुपये बुडभर उद्योगपत्यांना तुम्ही द्यायला निघाला असाल राज्याची तिजोरी खाली करायला निघाला असाल मग शेतकऱ्यांसाठी कमिटी बसवायला काय गरज पडत आहे शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ का करत नाही याचं उत्तर सरकार देणार काय आणि म्हणून तुम्ही सरकार म्हणून तुमची जबाबदारी आहे की सरकारचं तातडीनं तुम्ही सरकार बोलल्याप्रमाणे कर्ज माफ केलं पाहिजे नाही तर कोरा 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 शेतकऱ्यालाच संपवायचं त्यालाच उद्ध्वस्त करायचं हा त्या कोरा कोऱ्याचा अर्थ होता काय हा प्रश्न शेतकरी तुम्हाला लोकांना विचारल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की शेतकऱ्यांचं कर्ज तुम्ही लोकांनी माफ केलं पाहिजे आणि याच अधिवेशनामध्ये केलं पाहिजे